उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकाच मंचावर दिसले तर, उबाठा आणि मनसेमध्ये युती झाली तर? सध्याच्या हालचालींमुळे ती होईल असंच वाटतंय आणि आतापर्यंतच्या अनुभवामुळे आता राजकारणात असंही काहीही शक्य आहे. खरं तर महाराष्ट्रात सध्या महापालिका निवडणुकांची जोरदार तयारी सुरू आहे. त्यामुळे सगळेच राजकीय पक्ष आता कंबर कसून येणाऱ्या काळात काम करताना दिसतील, ज्यामध्ये महायुती सरकार, उबाठा आणि मनसे यांच्यात तीव्र सामना पाहायला मिळू शकतो. पण या सगळ्यामध्ये ठाकरे बंधू आता एकत्र येणार असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, 2006मध्ये ठाकरे बंधूंमध्ये फूट पडली. त्यावेळी राज ठाकरेंनी शिवसेना सोडून मनसे स्थापन केली आणि या ऐतिहासिक विभाजनामुळे महाराष्ट्रामध्ये दोन प्रमुख राजकीय मराठी गट तयार झाले. एक होती ती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी उभारलेली शिवसेना आणि दुसरी म्हणजे मराठी अस्मिता जपणारी राज ठाकरेंची मनसे. सध्याच्या राजकीय घडामोडीनुसार उद्धव ठाकरे हे म्हणालेत, महाराष्ट्राची इच्छा जशी असेल तसंच घडेल. अशात उबाठाच्या अनेक कार्यकर्त्यांनीही दोन्ही ठाकरे एकत्र येणार असल्याचे संकेत दिलेत. पण या सगळ्यात भाजपने उडी घेतली आणि पुन्हा एकदा चर्चा भरकटल्याचं पाहायला मिळालं. कारण काही दिवसांआधी मुंबईतील बांद्रा इथल्या ताज हॉटेलमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांनी अचानक भेट घेतली. दोन्ही ठाकरेंच्या युतीची संभाव्य शक्यता वाटत असल्याने फडणवीसांनी राज ठाकरेंची समजूत काढण्यासाठी त्यांची भेट घेतली अशाही चर्चा रंगल्यात. या सगळ्यामध्ये जर आपण राजकीय गणिताविषयी बोललो तर येत्या BMC निवडणुकांमध्ये एकीकडे महायुती एकत्र लढण्याच्या तयारीत आहे, पण यामध्ये भाजप मात्र मोठ्या भावाच्या भूमिकेत असेल, तर दुसरीकडे उबाठा, तुतारी आणि काँग्रेस हे देखील एकत्र राहण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये कोण बाजी मारणार हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. अशात काही शक्यता आणि काही धक्के यावर जर बोलायचं झालं तर जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर मनसे नेतृत्व प्लस शिवसेनेचा अनुभव आणि कट्टर मराठी मतं हे एकगट्टा होतील आणि ही भाजपसाठी धोक्याची घंटा असू शकते. या युतीमुळे महायुतीचा निशाणा फेल ठरू शकतो. शिवाय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर ठाकरे पुनर्निर्मिती महाराष्ट्रात नवसंयोजन घडून आणू शकते. पण त्यांच्यासाठी तसा तो मार्ग सोपाही नाहीये, कारण महायुती ही यावेळी मागे नसणार आहे. त्यांनी मनसेला उबाठापासून लांब ठेवण्याची संपूर्ण रणनीती आखल्याचं दबक्या आवाजात बोललं जात आहे. मुख्यमंत्र्यांच्या भेटी, सरकारी निर्णय आणि प्रचार यामुळे महायुती संपूर्ण जोमाने निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असंच दिसतंय. पण आता या सगळ्या राजकीय पेचांवर तुम्हाला काय वाटतं ते सांगा. ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येतील का, की ही फक्त एक राजकीय अफवा म्हणूनच राहील, की या पलीकडे जाऊन जनतेला आणखी काही राजकीय धक्के पचवावे लागणार? तुमचं मत मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढील प्रत्येक अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि चॅनलला फॉलो करायला विसरू नका.